महाराष्ट्रामध्ये ह्या मानवीय गावाची आणि ढोबळे कुटुंबाची ओळख झाली. ढोबळे कुटुंब म्हटलं तर खरे तर मुंबईच्या बाजार मार्केटमध्ये त्यांची एक मोठी ओळख आणि हा त्याचा देखणा कार्यक्रम जुन्नरहून येता जाता म्हटलं तर खरं तर मला एक अभिमानाची गोष्ट या ठिकाणी आवर्जून सांगावं लागेल की जुन्नर तालुक्यातील ही वैयक्तिक वेस, शासकीय वेसी अनेक आहेत, पण वैयक्तिक वेस बांधणारं पहिलं माणिकडोहाचं हे ढोबळे कुटुंब आहे. त्याबद्दल मला खऱ्या अर्थाने अभिमान वाटतो. शासनातून अनेक वेशी होतील, पण मुंबईत हे मित्र मंडळ आहे, खरं त्यांना सलाम केला पाहिजे. एवढी मोठी देखणी वेस, त्या वेशीला कळस म्हणजे कळस त्याला म्हणायची खरं तर मला या ठिकाणी ढोबळे कुटुंबाच्या संपूर्ण फॅमिली आपल्या जुन्या ढोल ताशावरती डान्स करत होते. मला पण वाटलं होतं थोडं जावं का काय डान्स करायला, पण ढोबळे साहेब तुम्ही मला म्हटले नाही, नाहीतर मी आलो असतो. वादळ हे वादळ असतं, मी कुठं पण असतो. वादळ कधी येतं? कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला का वादळ आला. आणि मग खऱ्या अर्थानं आहे का मला खूप अभिमान आहे खरं तर या गावचे सरपंच, उपसरपंच अविनाश ढोबळे, विनायक ढोबळे, सगळी मंडळी, दीपक ढोबळे अत्यंत तरुण खरं तर आता मला पण कार्यक्रमाला जायचे, दादा आले, परंतु माझा हा मतदारसंघातला कार्यक्रम आहे. म्हटलं मी न बोलता कसं जावा, तरी मी दादांबरोबर गेलो होतो, पण मागं आमंत्रण आहे तर परत रिटर्न झालो. वादळ परत मागं आलो, वादळ पुढे गेलेलं परत मागं आलो. कारण हे ढोबळे कुटुंबाचं प्रेम, हे माणिकडोहाचं हे आदर्श गाव, जुन्नर तालुक्यामधलं आदर्श गाव आहे. आणि मी नाराज कधीच नसतो, मी नेहमी खुशी खुशी असतो, खुशी खुशी. आमदारकीला उभा राहिलो तरी खुशी खुशी, आता जिल्हा परिषदला मी खुशी खुशी. तुम्ही सांगितलं भाऊ, तुम्ही आमचे मित्र आहात की देवराम लांडे परत जिल्हा परिषदला, तसं काय नाही, मी पुन्हा येणार आहे. जसे फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री म्हणले ते मी पुन्हा येणार आहे, तसं मी जिल्हा परिषदला मी पुन्हा येणार आहे, मी पुन्हा येणार आहे. काळजी करण्याचं काय कारण आहे? काम करण्याची हिंमत आहे, ताकद आहे आणि काम करण्याची आपल्याला आवड आहे. तरुण वर्ग माझ्या बरोबर आहे. माझी एक बातमी जरी व्हॉट्सअपला पडली ना तरी मला पाचशे लाईक येतात. का का माझे एवढे फॅन आहेत, मला कधी समजत पण नाही का मला एवढे लाईक कसे आले. कारण तळागाळामध्ये काम करणारा मी एक कार्यकर्ता आहे आणि मला नेहमी खुशी खुशी राहायला आवडतं. या विधानसभेच्या निवडणुकीला माझा खुशी खुशी शब्द हा अख्ख्या महाराष्ट्रात गेला. कोणी जरी आलं ना कधी आले खुशी खुशी, नाराज कधी राहते ना. जीवनामध्ये काम केलं म्हणून हे ढोबळे कुटुंब आहे ना, हे खुशी खुशी नाचत होतं. मला सगळं ढोबळे कुटुंब खुशी खुशी नाचत होतं. फार वयस्कर महिला भगिनी सुद्धा त्या ठिकाणी त्यांचा आनंद घेत होते की चार पिढीचा या ढोबळे कुटुंबाचा आदर्श आहे. जुन्नर तालुक्यामध्ये आडनदीच्या पायथ्याशी, आडनदीच्या शेजारी, पहिले म्हणायचे आडनदी, आडनदीतून पहिले जुन्या आमच्या मावळातून आमचे वडील पंजोबा त्या गाड्या यायच्या आणि त्या टायमापासून या ढोबळे कुटुंबाचा एक मोठा घोडा असायचा. आमच्या आजोबा सांगायचे की ढोबळे कुटुंब म्हणजे एक साधं कुटुंब नाही, हे जुन्नर तालुक्यातले हे ढोबळे कुटुंब हे आदर्श कुटुंब आहे. आणि त्या कार्यक्रमाला खरं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आवर्जून हजेरी लावता आली. आमंत्रण पत्रिका सर्व ढोबळे बंधू माझ्या मित्रमंडळी मला घेऊन आले. मी म्हटलं ना, हा माझा कार्यक्रम मी कधी चुकू शकत नाही. आणि ढोबळे कुटुंबाबद्दल किती जरी बोललं ना तरी थोडंच आहे. रावसाहेब बलवंतराव नामदेव ढोबळे यांच्या म्हणजे रावसाहेब रावसाहेब या शब्दामध्ये जी ताकद आहे ती ताकद कुठल्या मंत्रिपदामध्ये नाही आणि कुठल्याच नाही. रावसाहेब म्हणजे ढोबळे, रावसाहेब ढोबळे. अजून एक ढोबळे पेढ्यावाले महाराष्ट्रामध्ये बोलतो, ढोबळे पेढ्यावाले. ढोबळ्यांचा पेढा म्हणला ना लोक मुंबई, दिल्ली, कलकत्ता इकडे जुन्नरला शिवनेरी किल्ल्यावरती गेल्यानंतर विचारतात ढोबळे पेढ्यावाले पुढे. म्हणजे आता वेगवेगळ्या प्रकारचं हे नाव जगामध्ये ढोबळे कुटुंबाचं गेले. आणि विशेष करून माणिकडोह धरणामुळे आपल्या पश्चिम भागामध्ये बऱ्यापैकी लोकांना न्याय मिळाला आणि त्या धरणाचं नाव आहे माणिकडोह धरण आणि या गावाचं नाव आहे माणिकडोह. माणिकडोह धरण आणि गावाचं नाव आहे माणिकडोह. आणि त्या माणिकडोहाच्या गावात बसलेलं हे ढोबळे कुटुंब, सगळं ढोबळे कुटुंब आज खुशी खुशी आहे. काय ढोबळे साहेब, तुम्हाला तुम्हाला मला बघून मगाशी खूप आनंद वाटला की एक आपल्या पिढ्यापिढ्याचा आनंद या वेशीच्या रूपातून आपण सर्व फॅमिलीचा घेत होतात, तो खरा जीवनामध्ये आनंद असतो. पैसे किती कमवा, बंगले किती बांधा, किती मोठा ऑफिसर व्हा, किती राजकीय मोठा पद मिळू द्या. मगाशी शरद दादा साहेब आमदार साहेबांनी सांगितलं की पहिला ढोबळे कुटुंबाचा आमदार या जुन्नर तालुक्याला लाभले आणि त्यांचं नाव त्या वेशीवरती देण्याचं दादा इथं कबूल केलं. मी पण त्याला.